नमस्कार, एस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मिक्स पालेभाजी करणार आहोत. त्यासाठी 5 प्रकारच्या पालेभाज्या लागणार आहेत. त्यामध्ये मेथी, आंबाडा, शेपू, चवळीची भाजी, पोकळा ह्या 5 प्रकारच्या भाज्या आपल्याला बारीक चिरून व स्वच्छ धुवून घ्याव्यात. त्यानंतर लागणारे साहित्य: बारीक चिरलेली भाजी, कांदा, मिरची, लसूण, शेंगदाण्याचं कूट व भिजवलेली डाळ. पातेल्यामध्ये 2 चमच तेल घेऊ. त्यामध्ये कांदा, मिरची परतून घेऊ. तसंच परतल्यानंतर लसूण घालू व भाजी परतून घेऊ. तेलामध्येच भाजी परतणे. भाजी तेलामध्ये परतून झाल्यावर त्यामध्ये भिजवलेली डाळ व शेंगदाण्याचा कूट घालू. हे सर्व एकत्र केल्यानंतर आपल्याला हवं आहे तेवढं पाणी ॲड करणे व चवीनुसार मीठ. अशा प्रकारे आपली 5 प्रकारची मिक्स भाजी तयार आहे.